जडे जडे, अगं माझ्या पॅन्टीला इस्त्री कर की, बाहेर जायचं आहे.
तुमच्या बापाने इस्त्री केली का पॅन्टीला? ही ट्रेचेबलची पॅन्ट आहे की, याला इस्त्री होते का?
अगं माझ्या आजोबानं पंजोबानं धोतराला इस्त्री करत होती आणि ही पॅन्ट काय चीज आहे? हा, कर तू इस्त्री.
मी नाही करत, धरा इस्त्री करा.
कर पटकी ना.
नाही, मी नाही करत.
जरा टीव्हीतनं मुंडकं बाहेर काढ आणि ही इस्त्री कर पटकीना. कर कर, नाही तर घराच्या बाहेर हो.
मग जावा घराच्या बाहेर असं टावेलवर.
अग माझं घर आहे, तू पहिली बाहेर हो. पाटकना कर, नाही तर माझं काय खरं नाही.
ह्याला धुवायला बी हात ही होत्यात, मोडतेत. आणि कुठल्या देशानं काढली ही पॅन्ट काय माहिती. इस्त्री कर म्हण.
आणि माझी हंड्रेड पॅन्ट कुठं आहे?
मी घातली या, देऊ का?
तुला माझं माप कसं काय आलं बरं?
जा तुमच्या हंड्रेड पॅन्ट कुठं तर असेल बाहेर पडली असेल, वाळत घातली असेल. काय बी सकाळ सकाळी येईल ते तोंडाला बोलताय, कळतं का नाही? तिकडे बघा, तिकडे असेल हंड्रेड पॅन्ट. पॅन्टीचं का नाही इस्त्री करायची. काय बाया, सकाळ सकाळ वैताग आहे इस्त्रीच करायचं आणि इस्त्री करून कुठं जायचं आहे काय की हिंडायला फिरायला, आणि ते बी ट्रेचेबल पॅन्ट, आणि ह्याला कोणी इस्त्री करतं का कवा? नको ते नाटकं, वैतागवाडी काहीतरी. जीन्स पॅन्ट इस्त्री करण, ह्याला इस्त्री करण, त्याला इस्त्री कर. आता ट्रेचेबल पॅन्टीला कोणी इस्त्री करतं का? कोणाचा फोन आहे? हां हॅलो, हां बोल की आई. अगं काय नाही, त्यांना बाहेर जायचं आहे. हां पॅन्टीला इस्त्री करती, ती पण ट्रेचेबल, काय सांगू. हां अगं बाई, काय सांगतीस? हा हां बोल की, काय म्हणते? काजलचं लग्न मोडलं होय? अगं बाया, हा ती तसलीच होती. हा मायले की हा भांडकुदळ्याच होत्या, सगळ्या संग भांडायचं. कसं लगीन ठरल तिचं? जाऊ दे, काय तर मोड परत मरत तिकडे, काय करायचं. अगं आई, थांब थांब थांब. अयो आता काय करू ग बाया, आता काय करू? पॅन्ट जळली की काय ग बाया, आता काय करू, आता काय करू? एक काम करते, अहो इकडे आवा, ओ इकडे या.
काय झालं ग? झाली का इस्त्री?
अहो नाही ना, ही पिन नीट बसना, अहो ढिलीच आहे पिन, एवढी पिन बसवून द्या नीट.
मग इतक्या उशीर काय करत होती? नुसता तमाशा झाला, मला हाक मारायची नव्हती होय.
अहो बरं जाऊ द्या, ते आईचा मला फोन येतोय सारखा, तेवढी बसवा.
यायला आईचा फोन येतोय. नुसत्या आत खोचायची आहे दुसरी, आणि हिला काय नुसतं बटन दाबाई ना होय. हा, अशा प्रकारे झाली चालू. त्यात काय अवघड आहे?
हा हा चालतंय गाय, ठेव. हा हा चालतंय, ठेव. अहो काय करताय? असली कसली इस्त्री करताय? पाक पॅन्टीतनं धोर निघाला की.
अगं मी टावेल घातलाय, पॅन्टीत कुठे घेऊन निघाला?
अहो खालची पॅन्टीत नाही ह्या,
ऊ.
असली कसली इस्त्री करताय?
अयो माझी पॅन्ट, अग अग माझी पॅन्ट कशी जाळली तू? आता ऑफिसला कसं जाऊ, काय घालून?
एवढी मोठी पॅन्ट जाळली काय तुम्हाला कळतं का?
अगं पण नुसतं बटन दाबलं नाही तर लगेच कशी काय जळले?
मग तुम्ही नाही जाळली तर काय तुमच्या भूतान जाळली बाई? बघा पॅन्ट जळली का नाही?
अगं पण नुसतंच बटन टाकलं तर कशी जळले?
आता ही पॅन्ट जळली की, आणि हीच जर माझ्याकडे पॅन्ट जळली असती तर अख्खे गावभर बोंबाटा केला असता की मला माहेरला पाठवलं असतं की. आता काय करायचं ह्याचं?
अगं त्याचा हातभर पडलंय बोळो,
हा मग
आता काय करायचं? अगं जास्त फाडती.
एवढी मोठी पॅन्ट जाळली तुम्ही.
ए का वरडायला लागली? पॅन्ट माझी आहे का? तू पॅन्ट घालून फिरणार आहे गावभर? हा पॅन्ट माझी आहे ना?
पण माझ्या आई बापाने पैसे दिले ना पाचशे रुपये पॅन्टीला.
काय तुझ्या आई बापाचं काय चा कौतुक सांगायला लागले. बरोबर बोंबलू नको. शेजा पाजारी काय म्हणतेली, घरात घेऊन बायकोला मारतो काय गुरावाने? हा काय आहे का नाही इज बीज तिथं? जा आपली घरात बघता येईल काय तर होईल.
एवढी मोठी तुम्ही पॅन्ट जाळली आणि सारखं तुम्ही माझ्या ओरडता.
बर बघता येईल, जा आता स्वयंपाक कर, जा जा
बर बर चालतंय, करते मी स्वयंपाक.
जा. नुसतं बटन टाकूस तर पॅन्ट जळली, नुसतं गरम व्हायलाच पाच मिनिटं लागते, ही पॅन्ट जळली कशी?